आषाढ महिना चालू झाला की आषाढ महिन्यामध्ये घाऱ्या आणि कापण्या बनवतात. भोपळ्याच्या घाऱ्या म्हटलं की कमी तेलकट असाव्यात आणि त्या गव्हाच्या आणि गूळ घालून केलेल्या पौष्टिक असतात बघा. मग त्या कमी तेलकट होण्यासाठी काय ट्रिक वापरल्या ते नक्की तुम्ही व्हिडिओमध्ये पहा. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, मऊसूत अशा टम्म फुगलेल्या आणि या भोपळ्याच्या गुळापासून बनवलेल्या घाऱ्या घरच्या घरी बनवलेल्या आहेत. आणि गावी गेल्यानंतर भोपळा दिलेला तो येताना मी घेऊन आलेली. त्या भोपळ्याच्या घाऱ्या करण्यासाठी मला थोडं टाईम लागला, कारण 8 दिवस झालं मी गावावरून जाऊन आले, परंतु वेळच भेटत नव्हता. चला म्हटलं आषाढ महिना संपून जाईल आणि भोपळा खराब होऊन जाईल. बरेच जण गोड पदार्थ खात नाहीत, तसं मलाही गोड पदार्थ खाणे मी शक्यतो टाळत असते, परंतु काय हरकत आहे, कधीतरी असा पारंपरिक पदार्थ जर घरी तोही गुळाचा गव्हाच्या पिठापासून बनवलेला असेल तर मी नक्की आवडीने खाते. आणि आषाढ महिना आहे आणि घरामध्ये असं काही तळणीचं झालं नाही असं होणारच नाही. मैत्रिणींनो, तुम्ही आषाढ तळला का आणि आषाढ तळण्यासाठी तुम्ही घाऱ्या केल्या का कापण्या केल्या तेही मला कमेंट करून सांगा. का आणखी एखादा नवीन पदार्थ बनवला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. मैत्रिणींनो, गावावरून आणलेला भोपळा मी फोडला आणि त्याचा व्हिडिओ काही मी केला नाही बघा, आणि थोडासा साईडला काढलेला आहे, इकडे थोडासा घेतलेला आहे, कारण जास्त प्रमाणात जर घाऱ्या झाल्या तर संपणारही नाहीत. आणि मला या भोपळा जो आहे त्याची भाजी आवडते, त्याचा जर व्हिडिओ झाला तर मी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करीन. खूप छान भाजी लागते आणि मला आवडते म्हणून मी थोडासा भोपळा साईडला काढलेला आहे, त्याच्या मी भाजी बनवीन. आणि हा भोपळा जो आहे स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो कट करून घेतला आणि आता आपल्याला किसून घ्यायचा आहे. भोपळ्याचा किस इथे मी वापरत आहे. काही ठिकाणी फोडीच तशा शिजवल्या जातात आणि त्यामध्ये पीठ मिक्स केलं जातं, परंतु या पद्धतीने भोपळा किसून घेऊन तुम्ही बनवून पहा. थोडासा वेळ लागतो, परंतु घाऱ्या खूप छान होतात आणि कमी तेलकट होतात. मैत्रिणींनो, एकदा भोपळा किसण्यासाठी बसलं की 5 मिनिटांमध्ये झटपट असा होतो, कारण जास्त आपण तर कुठे घेतलं, थोडासाच घेतलेला. चला तेवढा किसून झाला. आता गूळ चिरण्याचं काम होतं, म्हटलं गूळ थोडासा आपल्याला लागणार तर आहे. मी इथे गुळाचं प्रमाण जे आहे ते कमी वापरणार आहे. तुम्ही थोडासा, मी जेवढा घेतला आहे त्यापेक्षा तुम्ही जास्त घ्या, कारण मी बनवलेल्या घाऱ्या थोड्याशा कमी गोड मला बनवायच्या होत्या आणि कमी गोडही झालेल्या. गुळाचं प्रमाण आहे ते कमी अधिक घेऊ शकता. मी साधारणतः जेवढा किस आहे त्यापेक्षा निम्मा गूळ घेतलेला आहे. तुम्ही जेवढा किस आहे तेवढा गूळ घ्या, कारण त्यामध्ये पीठ घातल्यानंतर त्याचा गोडसरपणा जो आहे तो कमी होतो. गूळ इथे मी चिरून घेतलेला आहे, कारण भोपळ्याला थोडासा ओलसरपणा असतो, त्यामुळे गुळामुळे पाणी सुटतं आणि त्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे मी किसून घेतलेला नाही, कारण एवढा बारीक चिरलेला पुरेसा आहे. हे सर्व एकत्रित मिक्स करून घेते. मी जे किसण्यासाठी जे खाली भांडं घेतलेलं ते मोठं घेतलेलं आणि मला आता गॅसवरती हे कढईमध्ये एकत्रित मिक्स करून छान असं शिजू द्यायचं आहे. गूळ आणि भोपळ्याचा जो किस आहे मी इथे कढईमध्ये काढला आणि शिजण्यासाठी ठेवलेला आहे. 10 मिनिटासाठी मी हा किस जो आहे तो शिजण्यासाठी ठेवणार आहे, कारण जेवढा भोपळ्याचा किस छान शिजला जाईल तेवढ्या तुम्ही बनवलेल्या घाऱ्या मऊसूत होतात.
हा जर किस शिजला नाही किंवा कमी शिजला तर वातड होतात, ज्या बनवलेल्या घाऱ्या आहेत त्या वातड होतात. त्यामुळे इथे जो किस आहे तो चांगला शिजू द्यायचा आणि गुळामध्ये शिजू द्यायचा. थोडंसं पाणी सुटेल आणि नंतर त्या पाण्यामध्ये शिजला जाईल आणि नंतर पाणी जे आहे ते त्यामध्ये आटलं जाईल आणि कोरडा असा किस तुम्हाला छान असा भेटेल. घरातली कामं करत करत माझा हा पदार्थ बनवायचा चाललेलं आणि मी हा किस जो आहे तो किसून घेतला लागलाच, म्हटलं शिजवून घेऊया. आणि हा थंड करण्यासाठी आपल्याला ठेवायचा आहे. अर्धा तास मी थंड करण्यासाठी साईडला ठेवला. गूळ आणि भोपळ्याचा किस एकत्र शिजल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने झाला आणि तो थंड झालेला आहे. ज्यावेळी गरम जो आहे त्यामध्ये जर पीठ मिक्स केलं तरी बनवलेल्या घाऱ्या वातड होतात, त्यामुळे थोडंसं थंड होऊ द्यायचं, नंतर त्यामध्ये पीठ जे आहे ते मिक्स करायचं आहे. साधारणतः 4 वाट्या यामध्ये गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि गरज लागली तर आपल्याला वरून थोडंसं पीठ घ्यायचं आहे. वरून पाणी घ्यायचं नाही, त्यामुळे बसेल एवढंच पीठ त्यामध्ये घालायचं. आणि तुम्हाला जर घाऱ्या ज्या आहेत ते काही ठिकाणी बनवतात ना, त्या अशा पेपरावरती प्लास्टिकचा जो कागद आहे त्या कागदावरती थापून बनवतात. त्या घाऱ्या मऊसूत होतात परंतु थोड्याशा तेलकट होतात आणि त्या घाऱ्या जास्त दिवस टिकत नाहीत. मग तुम्हाला जशा घाऱ्या आवडतात त्या पद्धतीने तुम्हाला मग हे पीठ जे आहे ते सैलसर भिजवायचं आणि थालीपीठ जसं थापून घेतो तसं कागदावरती ते थापून घ्यायचं. अशाही घाऱ्या बनवू शकता, परंतु त्या घाऱ्या तेलकट होतात म्हणून मी तशा बनवत नाहीत. खूप मऊसूत होतात परंतु तेलकट पदार्थ असेल तर खाण्याची इच्छा होत नाही आणि कमी दिवस तो पदार्थ टिकतो म्हणून तसे बनवत नाहीत. मी जे बनवते ते लाटून बनवते, त्यामुळे थोडंसं जास्त पीठ त्यामध्ये ॲड करण्याची मला गरज वाटली म्हणून मी थोडंसं पीठ त्यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्हाला पेपरावरती थापून बनवायचं असेल तर सैलसर पीठ ठेवा आणि तुम्हाला लाटून बनवायचं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही त्यामध्ये पीठ ॲड करा. बसेल एवढं पीठ घाला, काही कमी जास्त प्रमाणात लागू शकतं, कारण त्यामध्ये गुळाचं पाणी किती प्रमाणात तुम्ही गुळ किती घातलं आहे त्यानुसार कमी अधिक प्रमाणात पीठ त्यामध्ये ॲड करण्याची गरज आहे. छान असा मी गोळा त्याचा बनवून घेतला आणि हे पीठ जे आहे ते आपल्याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये मी सांगितलं की माझी जी बाकीची कामं आहेत ते करत करत माझं हे चालू होतं. हे बघा, पीठ भिजण्यासाठी अर्ध्या तासासाठी ठेवलं, तोपर्यंत राहिलेली कामं जी आहेत स्वयंपाकघरातली ती करून घेतली आणि आता आपल्याला घाऱ्या बनवायच्या आहेत. अर्ध्या तासासाठी पीठ जर भिजवून ठेवलं तर छान भिजलं जातं आणि घाऱ्या ज्या आहेत त्या मऊसूत होतात, वातड होत नाहीत. चपातीसाठी जेवढं पीठ घेतो त्यापेक्षा जास्त घ्यायचं. ही जी आहे ती खसखस आहे, कारण घाऱ्या किंवा कापण्या बनवत असताना वरून थोडीशी खसखस लावली की त्याचा स्वाद जो आहे तो खूप छान लागतो. आणि मला घाऱ्या किंवा कापण्या बनवत असताना त्यावरून लावलेली खसखस असेल तर तो पदार्थ खायला आवडतो, त्यामुळे मी जास्तच खसखस वरून लावलेली आहे आणि छानही लागतो तो पदार्थ. गुळाचा पदार्थ ज्यावेळी आपण बनवतो त्यावेळी वरून थोडीशी खसखसही लावायची, त्याऐवजी मला खसखस आवडते.
चपातीपेक्षा मोठा पिठाचा गोळा घेतला, म्हणजे चपातीला जेवढा घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा घेतला, दोन्ही बाजूनी पीठ लावलं आणि छान असं लाटून घेतलेलं आहे. हलक्या हाताने लाटून घेतलं म्हणजे तळाशी चिकटणार नाही, कारण थोडंसं पीठ सैलसरच ठेवलेलं आहे, त्यामुळे वाटेल तेवढं थोडंसं वरून पीठ लावा आणि छान एकसारखं लाटून घ्या. चपातीपेक्षा जाड लाटायचं आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा जाड बनवायचं असतील तरी तुम्ही बनवू शकता, पण कधी कधी काय होतं, जास्त जाड जर झाल्या तर आतून थोडंसं कच्चं पीठ असल्यासारखं वाटतं, त्याची चव एवढी छान लागत नाही किंवा आम्हाला आवडत नाही. त्यामुळे मी अशाच पद्धतीने थोड्या जाडसर ठेवते, जास्त जाडसर ठेवत नाही. आणि अशा पद्धतीने लाटून झालेलं आहे. घाऱ्या म्हटलं की गोल शेप आलाच, त्यामुळे तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये गोल शेपमध्ये कट करून घेऊ शकता. आता मी कट करण्यासाठी तुमच्याकडं जर एखादं भांडं किंवा एखादं टोपण, वाटी काही घेऊ शकता. मी डबा घेतलेला आहे, जेवढ्या आकारामध्ये तुम्हाला बनवायचं आहे त्या आकाराचा डबा किंवा वाटी घ्यायची आणि अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. किंवा पुरीच्या आकाराचा थोडासा पिठाचा गोळा घेऊन तसंही तुम्ही लाटू शकता, परंतु कोणताही पदार्थ तो एका शेपमध्ये छान आला तर तो दिसायलाही छान दिसतो, म्हणून मी ज्यावेळी बनवते त्यावेळी याच पद्धतीने बनवते. आणखी थोड्याशा मी बनवून घेते आणि नंतर मी तुम्हाला त्या घाऱ्या तळून दाखवते. मी काय करणार आहे, थोड्या थोड्या बनवून तेवढ्याच तळून घेणार आहे. एकटीनं जर सगळं करायचं म्हटलं तर कसं, सगळ्या जर बनवून ठेवल्या तर त्या एकमेकाला चिकटतील, म्हणून या ज्या बनवल्या त्या एका साईडला काढते, आणखी थोड्याशा बनवून घेते आणि तेलामध्ये तळून घेते. शिल्लक राहिलेलं जे पीठ आहे तेच पीठ या पिठामध्ये मिक्स केलं, त्याचाच गोळा बनवला आणि पुन्हा याच पद्धतीने मी घाऱ्या बनवून घेतल्या. पीठ लावून छान असं एकसारखं लाटलं आणि अशा पद्धतीने कट करून घेतलं बघा. आता आपण तळून घेऊया. आणखी थोड्या साठल्यानंतर तळल्या असत्या, परंतु तुम्हाला थोडासा व्हिडिओ दाखवायचा होता म्हणून मी थोड्याच बनवून घेतल्या आणि त्या तळून मी दाखवते की कशा टम्म अशा फुगतात ते. तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आणि गॅसवरती ठेवलेलं जे तेल आहे ते छान असं तापलेलं. मग थोडंसं मी कणिक होती ती त्यामध्ये टाकून पाहिली तर छान असं तेल तापलेलं आहे. मीडियम फ्लेमवरती छान अशा घारी तळून घ्यायची आहे. आणि हे बघा तेलामध्ये टाकली आणि मला सांगा बरं कशी टम्म अशी फुगलेली आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी सुरुवातीला एकच टाकलेली आहे, नंतर 3-4 वगैरे टाकून छान अशा तळून घेतलेल्या आहेत. अगदी पुरीसारखी टम्म फुगलेली आहे. आणि या ज्या घाऱ्या आहेत मऊसूत आहेत आणि गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून केलेल्या भोपळ्याच्या घाऱ्या खूप छान अशा चवीला लागतात, कमी तेलकट होतात आणि या पुऱ्या ज्या संपेपर्यंत ज्या आहेत त्या छान अशा टम्म फुगलेल्या राहतात. हे बघा दुसरी पण मी अशा पद्धतीने तेलामध्ये तळून घेतलेली आहे. हलक्याशा ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या आणि नंतर आपल्याला एका जाळीमध्ये काढून घ्यायचे आहे. तेल थोडंसं नितळल्यानंतर थंड झाल्यानंतर डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत. हे बघा मैत्रिणींनो, आषाढ स्पेशल बनवलेल्या गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून केलेल्या घाऱ्या तुम्ही कधी बनवताय मला कमेंट करून सांगा आणि माझी बनवण्याची पद्धत कशी वाटली तेही कमेंट करून सांगा. मऊसूत झालेल्या आणि कमी तेलकट अशा झालेल्या खूप छान आणि या संपेपर्यंत अशाच राहतात, खराब न होणाऱ्या अशा घाऱ्या बनवण्यासाठी मी त्या त्यावेळेला काही टिप्स सांगितलेल्या आहेत. चला मग या पद्धतीने नक्की बनवा. मंडळी, Kitchen Queen Recipes या चॅनेलवरती अपलोड केलेल्या रेसिपी ज्या आहेत त्या सोप्या पद्धतीने बनवलेल्या असतात, अगदी घरात असणाऱ्या साहित्यामध्ये आणि झटपट होणाऱ्या पौष्टिक आहेत. मी बनवलेल्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. तुम्ही चॅनेलवरती जर नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आषाढ स्पेशल बनवलेले भोपळ्याचे घारगे ही रेसिपी कशी वाटली तेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.